होतात की माझा आणि आईचा वाढदिवस हा एकाच दिवशी असतो, 20 जुलैला. तर क्लायमेटमधूनच आम्ही जातो आता loteshwar मंदिरामध्ये. तुम्ही माझ्या चॅनलवरती
तो पण काय करू शकतो.
आम्ही हापूस ॲग्रोमध्ये लंचसाठी फक्त.
कोंबडी.
हॅलो हॅलो, हापूस ॲग्रोचे droneshots. लहानपणीचे दिवस आमचे. बाहेर मस्त असं क्लायमेट झालंय पावसामुळे. तर हॅलो अँड नमस्कार सर्वांना. तर आज आहे 20 जुलै आणि जसं तुम्ही लास्ट इयर बघितला होतात की माझा आणि आईचा वाढदिवस हा एकाच दिवशी असतो, 20 जुलैला. तर आज सुद्धा आहे 20 जुलै, आज आहे माझा आणि माझ्या आईचा वाढदिवस. ह्या क्लायमेटमधूनच आम्ही जातो आता loteshwar मंदिरामध्ये. तुम्ही माझ्या चॅनलवरती loteshwar मंदिराचा ब्लॉग बघितला असालच, पण आपण तिथून सुद्धा दुसरीकडे जाणार आहोत लंचसाठी. तर म्हणून राहा तुम्ही माझ्या चॅनलवरती आणि आजचा माझ्या आणि माझ्या आईचा वाढदिवस नक्की पूर्ण बघा. तर चला जाऊया आपण आता loteshwar मंदिरात आणि पुढे आजच्या दिवसात काय काय होतंय ते तुम्ही स्वतःहून बघा. चला.
A few inches later.
आता पोचलोय आम्ही loteshwar मंदिर डुगवेमध्ये. आता एंट्री.
पॉज करून वाचा मंदिराबद्दल माहिती. गडावरतीच मंदिर आहे लोटेश्वराचं आणि हे मंदिर आहे आणि आता सगळे चालले आहेत दर्शनासाठी. इथून एंट्री आहे आणि समोरून एक्झिट आहे. याबद्दलची पूर्ण माहिती मी माझ्या ब्लॉगमध्ये ऑलरेडी दिली आहे, त्याची लिंक मी I बटनमध्ये देतोय आता.
20 minutes later.
Shivang, कुठे आलो आपण?
महाबळेश्वर.
महाबळेश्वर. हे रत्नागिरीचं महाबळेश्वर आहे काय शिवांग? हापूस ॲग्रो.
मापूस.
हापूस नाही रे, हापूस. हापूस बोलूस. हे बघ.
हा एंट्रन्स आहे वाटतं ना?
त्यांचे कॉटेजेस.
आता आम्ही loteshwar मंदिरातून आता आलोय आम्ही हापूस ॲग्रोमध्ये लंचसाठी फक्त, बाकी इथून घरी जायचंय.
कोंबडी.
Hello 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 hello.
हे काय तिथे बाहेर आहे बघ.
कुठे आलो तिथे आपण? आली आमची व्हेज प्लेट आणि नॉन व्हेज खातात सगळे.
A few minutes later.
कुठे आलो शिवांग आपण?
loteshwar नाही.
मग?
हापूस.
हापूस आहे करू.
हाती सायकल.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
कुठे आलो आपण?
महाबळेश्वर.
महाबळेश्वर. हे रस्ता बघा, हापूस ॲग्रोचे droneshots.
A few hours later.
100ला एक पोरं घेऊन ती पोरं सायकल टाकून पळत सुटतात.
लहानपणीचे दिवस आमचे, पावसातनं क्रिकेट. वाजलेत आता 3:45 संध्याकाळचे आणि आता आलो आम्ही घरी. डेटा कॉपी करायला बसलोय, डेटा कॉपी करतो आणि थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन आहे दोघांचं, माझं आणि आईचं, त्याच्यासाठी आता तयार होऊया.
Happy birthday to you, happy birthday dear आई आणि Saurabh, happy birthday to you, may God bless you.
वाट लावला ना शिवानी देखील. एवढा चांगला केक होता तो. फायनली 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 birthday चा दिवस, म्हणजेच माझ्या आणि माझ्या आईचा वाढदिवसाचा दिवस संपला आहे. म्हणजेच ऑलमोस्ट वाजले आता 8. संध्याकाळी कुठे काय बाहेर जाणार नाही, या फॅमिलीसोबतच टाईम स्पेंड करणार आहे. तर हा ब्लॉग इतकाच होता. खूप दिवसांनी ब्लॉग बनवला, मस्तसुद्धा वाटलं आणि थोडेफार चेंजेससुद्धा झालेत माझ्यामध्ये व्लॉग बनवण्याच्या ह्याच्यामध्ये. तर पाठी सगळा सेटअप आहे, तो इग्नोर करा लाईव्हचा, काय काय कॅमेराज वगैरे आहेत आणि बस that's it. हा ब्लॉग इतकाच होता. काय कारणास्तव तुम्हाला ब्लॉग आवडला तर ड्रोन शॉट तुम्हाला आवडले असतील loteshwar आणि हापूस ॲग्रोचे, तर नक्की या ब्लॉगला एक लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. थोडाफार इन्फॉर्मेटिव्ह आहे, रत्नागिरीमध्ये tourism कल्चर जे डेव्हलप होतं त्याच्याबद्दल आहे. तर या ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाल कलरचं खाली जे बटन दिसतंय तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, ज्याने तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओजचे. आणि आत्ता नाम सप्ताह जो काळबादेवीचा सगळ्यात मोठा नाम सप्ताह आहे रत्नागिरीमधला आणि जिल्ह्यामधला आणि तसंच maharashtraमधला सगळ्यात मोठा नाम सप्ताह जो आहे तो चालू होणार आहे 28 तारखेपासून ते 4 तारखेपर्यंत. त्याचा सगळा लाईव्ह टेलिकास्ट 24 तास मंदिरामध्ये काय होतंय, नामसप्ताह बसवण्यापासून उठेपर्यंत मल्टिपल कॅमेरा अँगल्सने, ड्रोन व्ह्यूने सगळीकडून तुम्हाला लाईव्ह नामसप्ताह बघायला मिळणार आहे. तर तो बघण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा. बेल आयकॉन दाबलात तर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन नक्की येईल, तर आत्ताच बेल आयकॉन सुद्धा दाबा. तर भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगसोबत. बाय, काळजी घ्या.